पीपल्स हायस्कूलमधील 1995 बॅचचे दहावीतील विद्यार्थी स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून 30 वर्षानंतर आले पुन्हा एकत्र. दहावीनंतर विविध क्षेत्रात आपले करिअर घडवण्यासाठी वेगवेगळ्या शहरात निघून गेल्यानंतर फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क ठेवून 30 वर्षानंतर पुन्हा त्याच शाळेत स्नेहमिलनाच्या माध्यमातून एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. दिनांक 21 डिसेंबर रोजी पीपल्स हायस्कूल येथे 1995 बॅचमधील दहावीतील विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. बॅचमधील सर्व प्रतिनिधी शाळेतील प्रार्थनेच्या वेळेस विद्यार्थ्यांच्या रांगेत उभे टाकून राष्ट्रगीत गायले. त्यानंतर बॅचमधील सर्व प्रतिनिधींचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी 1995 बॅचच्या शिक्षक, मुख्याध्यापक यांचीही यावेळी उपस्थिती होती. अतिशय आनंदमय वातावरणात हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात बॅचमधील प्रतिनिधींनी मनोगत व्यक्त करून शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला.
नितीन भास्करराव सेलमोकर. मी पीपल्स हायस्कूलला सध्या मुख्याध्यापक म्हणून काम करतो आहे. तर मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आमच्या शाळेमध्ये 1995 सालची जी बॅच आहे त्यामध्ये त्या काळामध्ये आम्ही जेव्हा 92ला लागलो तर मी तेव्हा ते आठवीला होते सगळे आणि दहावीला जेव्हा पासआउट झाले, 1995 सालची गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी आता एक 2 महिन्यापूर्वी आम्हाला शाळेला व्हिजिट देऊन असं सांगितलं की आपल्याला एक गेट टुगेदर करायचं आहे 1995 सालच्या बॅचचं. आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण आमच्या शाळेमध्ये असे अनेक उपक्रम होत असतात. तर सांगायला अतिशय आनंद वाटतो की जवळपास गेल्या 2 महिन्यापासून गेट टुगेदर म्हणून त्यांच्यातले जे काही नांदेडचे त्यांचे प्रतिनिधी आहेत त्या बॅचचे, त्यांनी खूप अशी मेहनत घेतली की गेट टुगेदर सक्सेस व्हावं आणि आज तो दिवस उजाडला. अतिशय सुंदर अशा शाळेच्या वातावरणामध्ये 1995च्या बॅचचं गेट टुगेदर त्यांनी आयोजित केलं होतं. आमच्या सर्व विद्यमान स्टाफ शाळेमध्ये उपस्थित आहेच, तसेच त्यांना त्या काळामध्ये जे शिकवलेले शिक्षक होते, त्या काळामध्ये जे काही मुख्याध्यापक होते, उपमुख्याध्यापक होते, या सर्वांना त्यांनी इथं आमंत्रित केलं. आज जवळपास आमचे आजी माजी माजी शिक्षक जवळपास पूर्णच्या पूर्ण त्यांनी बोलवलेले आले होते आणि जवळपास 40 जणांचा त्यांचा पूर्ण एक ग्रुप आपल्या शाळेमध्ये सकाळी आला. त्यांनी वेगळ्या वेगळ्या इतकं सुंदर असं नियोजन त्यांनी केलं की मला सुद्धा अपेक्षा नव्हती की एवढं छान नियोजन ते करू शकतील आणि खूप त्यांनी अतिशय सुंदर अशा आल्हाददायक वातावरणामध्ये स्वतःचं इंट्रोड्यूस करून दिलं. पुन्हा आम्ही त्यांना शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांपुढे सगळ्यांचा आम्हीसुद्धा शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार केला आहे. त्यांनीसुद्धा अतिशय मन मोठं ठेवून त्या काळातले जे काही शिक्षक आहेत, खरं तर बरेच थकलेले आहेत, त्यांनासुद्धा त्यांनी आणून स्वतःच्या गाडीमध्ये वगैरे आणून शाळेमध्ये सगळ्यांच्या समोर त्यांनी त्यांचे सत्कार केलेत, ऋण मानलेत. असे ही जी कृतज्ञतेची भावना आहे तर ती फार क्वचित पाहायला मिळते. या सर्व बॅचचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की खूप छानसा कार्यक्रम त्यांनी आमच्या शाळेमध्ये आज घडवून आणला. आणि त्यानिमित्तानं मला सांगायला विशेष आनंद ह्याचा वाटतो की हा जो कार्यक्रम आहे तो इंडोर हॉलमध्ये तर झालाच की त्यांचा सत्कार, त्यांचे मनोगत, परंतु शाळेचे जे विद्यार्थी आहेत तर 12:30 वाजता शाळेची जेव्हा प्रार्थना होते दुपारच्या शिफ्टची, तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांपुढं ते एका विद्यार्थ्यांसारखे, म्हणजे त्या काळामध्ये ते जेव्हा स्टुडंट होते तर त्या पद्धतीनं ते सुद्धा विद्यार्थ्यांसमवेत उभे राहिले. विद्यार्थ्यांबरोबर त्यांनी प्रार्थना केली, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा सगळ्यांबरोबर त्यांनी सुद्धा म्हटले आणि सगळ्यांबरोबर ते ग्राउंडवर बसून होते. सगळ्यांचा आमच्या शाळेच्या वतीनं आम्ही यथोचित असा सत्कार केला आहे. आजच्या या प्रसंगी आमच्या संस्थेचे पदाधिकारी उपाध्यक्ष माननीय प्रवीण पाटील सर सुद्धा होते, शालेय समितीचे अध्यक्ष माननीय नवनिहाल सिंगजी जहागीरदार सर यांची सुद्धा उपस्थिती होती. तसेच आमच्या शाळेचे माजी मुख्याध्यापक मग ते जवळपास बाराळे सर सुद्धा होते आणि कोटलवार सर, कुंभार सर, वेंकुंटवार सर, करडखेडकर सर, अशा पद्धतीनं मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, जवळपास बरेच शिक्षकवृंद सर्वांनी भरभरून येऊन असं इतकं सुंदर असं योगदान दिलं, मनोगत मांडले की सर्व पूर्ण शाळा अशी आज भारावून गेली होती. एका वेगळ्या वातावरणामध्ये आम्ही जवळपास 4 तास सुंदर असा कार्यक्रम घेतला आणि त्यानंतर त्यांनी इथे येऊन आम्हाला या एक सुंदरसं जेवण दिलं आहे स्नेहाचं. या सर्वांबद्दल मी त्यांचा आभारी आहे. एक छानसा कार्यक्रम घडला.
आम्ही 1995 दहावी बॅच, ज्याला आज शाळेतून बाहेर पडून 30 वर्ष झालेले आहेत, पण आज आम्ही जरी शाळेतून बाहेर पडलो असलो तरी आमची नाळ नेहमीच शाळेशी जुळलेली आहे. आणि आमच्या वर्गातले तेव्हाचे जे एक 60 ते 70 जे स्टुडंट होते, आज ते बऱ्याच वेगवेगळ्या देशात आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आहेत, पण त्यांचं मन नेहमी शाळेशी जुळलेलं आहे. तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि सगळ्यांची एक इच्छा होती की आपण शाळेत एकदा परत एकदा शालेय जीवनात जसं भेटत होतो तसं एकदा भेटलं पाहिजे. आणि ही आयडिया जेव्हा आली तेव्हा आमचे शाळेचे मुख्याध्यापक सेलमोकर सरांनी आम्हाला लगेच प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आम्ही हा प्रोग्रामचं नियोजन केलं आणि हा प्रोग्रामचं सकाळचं सत्र जे आहे ते अतिशय सक्सेसफुल झालेलं आहे. शाळेबद्दलची जी आमची कृतज्ञतेची भावना आहे ती आम्हाला व्यक्त करता आली, शाळेला आमच्याकडून काही मदत देता आली, फुल ना फुलाची पाकळी म्हणा, खारीचा सहभाग म्हणा, ते पण आम्हाला करता आला. तर या निमित्ताने सगळे माझे मित्रमैत्रिणी जे इथे जमलेत त्यांचं पण मी अभिनंदन करू इच्छितो. आणि आमच्या मनात आज खूप आनंद आहे, खूप उत्साह आहे की आम्ही परत एकदा शालेय जीवन जगू शकलो, प्रार्थना केली, रांगेत बसलो, सरांची शिक्षासुद्धा केली, परत एकदा आम्हाला एक छान फिलिंग आली, खूप छान फिलिंग आहे.
पल्लवी पाटणूरकर, पूर्वाश्रमीची, आणि मी माझं LLM complete केलेलं आहे. आणि शाळेची विद्यार्थिनी म्हणून शाळेने खूप काही दिलं आम्हाला, खूप काही दिलं म्हणजे जगण्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर जगण्याची मूल्य दिली.
जगण्याची मूल्य दिली म्हणजे एक मोरलच्या थ्रूच माणूस सक्सेसफुल होऊ शकतो. तर ते मोरल्स काय असले पाहिजेत, तर ते आम्हाला शाळेने शिकवलेले आहेत. आणि आज 30 वर्षानंतर जेव्हा आम्ही इथे भेटतो आहोत, सगळ्यांचे चेहरे अगदी आनंदाने फुललेले आहेत आणि खूपच म्हणजे आनंद होतोय, कारण 30-30 वर्ष गेले, काही काही लोकांचा संपर्क झालेला नव्हता, त्यांना आम्ही आज या ठिकाणी भेटू शकलो आहोत. सर्व आदर्श जे काही शिक्षक होते आमचे, त्या शिक्षकांचा आज त्यांचाही आजही आम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद मिळालेले आहेत आणि त्यांच्याही चेहऱ्यावर आम्ही आज आनंद फुलवू शकलेलो आहोत. त्यांचा जो काही सत्कार केला, त्याच्यामुळे त्यांना जो काही मान सन्मान दिलेला, त्यांच्या चेहऱ्यावर त्याचा ते आनंद दिसत होता आम्हाला. त्यांनी भरभरून आम्हाला पुढच्या आमच्या आयुष्यासाठी आशीर्वाद दिलेले आहेत. आणि मित्रमैत्रिणींचं प्रेम जे आम्ही कंटिन्यू आम्ही सोबत आहोत व्हॉट्सअपच्या थ्रू वगैरे, पण पर्सनली आता आम्ही 30 वर्षानंतर भेटलेलो आहोत, तर ते नक्कीच पुढे आम्हाला एनर्जी देणार असेल, पॉझिटिव्ह एनर्जी आमच्या पुढच्या डेव्हलपमेंटसाठी नक्कीच ह्याचा आम्हाला मदत होईल.
नमस्कार, माझं नाव प्रियदर्शिनी कस्तुरे रंगारी. मी पीपल्स हायस्कूलमध्ये 95 बॅचची विद्यार्थिनी आहे. 95ला आमचं 10वी झालेलं आहे आणि त्यावेळेस मुलींचं शिक्षण हे खूप कमी जागरूकतेने केलं जायचं, त्यावेळेसची मी आहे. आणि आम्हाला इथल्या शिक्षकांनी प्रामाणिकपणे, मेहनतीने आणि खूप प्रेमाने आम्हाला शिकवलेलं आहे आणि त्यामुळे आज जे काही आम्ही आहोत ते त्या शिक्षणाच्या वरच आम्ही केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी जे पॉझिटिव्ह थॉट्स दिलेत आम्हाला, त्यामुळे आमचं हे जे डेव्हलपमेंट झाली आहे. आणि त्यानंतर लाईफमध्ये स्ट्रगल कसं करायचं, डिप्रेशनला हँडल कसं करायचं, पुढे प्रोग्रेस कसा करायचा आणि कंटिन्युअली आपण हार्डवर्क करत पुढे कसं जायचं, याच्याविषयी त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे नेहमीच आम्हाला सहयोगी राहील. आणि मी आता जे विद्यार्थी आहेत त्यांनाही तेच म्हणते की ज्ञानाचा मार्ग त्यांनी जो दाखवलेला आहे, त्यांचा प्रामाणिकपणाने जे शिकवतात त्याला सिरियसली घ्या. आणि कारण ह्या शिक्षणाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही आणि मुलींसाठी तर शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या दोन परिवारांचा वारसा पुढे सरकवतात आणि आपल्या आपल्या लेकरांनाही त्या पुढे त्या बाबतीतची जागरूकता देतात. मी त्या शाळेतून निघाल्यानंतर BDS केलं, मग MDS केलं आणि बरंच काही स्ट्रगल झाल्यानंतर आज हे करते. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज खंडवाला मी असोसिएट प्रोफेसर HOD आहे. हजबंड पण HOD professor मायक्रोमध्ये आहेत आणि माझं एक पब्लिकेशन हाऊस पण आहे. त्या थ्रू आम्ही बरंचसं रायटिंग वर्क करतो, रिसर्च पेपर करतो, मेडिकल डेंटलचे कामं करतो आणि बुक्स पण मी 20 बुक्स लिहिलेले आहेत. तर हे सर्व काही जे मिळालेलं आहे रायटिंगचे स्किल किंवा अभ्यासाची स्किल, सतत प्रोग्रेस करण्याची स्किल हे आम्हाला लहानपणापासून शाळेतल्या शिक्षकांमुळे आणि त्यांनी आम्हाला पर्सनली पण ट्युशन देऊन शिकवलेलं आहे. त्यामुळे मी त्या सगळ्यांचे आभार मानते. आणि हा प्रोग्राम जो काही केला आहे तो उमेश कोळेकर, कमलाकर गाडेगावकर, ऋतुजा देशपांडे, अनिकेत पवार, पुन्हा रणजित कुबेरकर, बाकी माझे सगळे क्लासमेट्स, सगळे सुहृदय सखे, त्यांना मी मनापासून आभार मानते आणि मला त्यांच्यासोबत बसून गप्पा मारून आणि एन्जॉय करून खूप चांगलं वाटलं.
नमस्कार, माझं नाव अश्विनी जोशी. 30 वर्षानंतर आम्ही पीपल्स हायस्कूलच्या 95 बॅचचा कार्यक्रम घेतला. 10वीची बॅच आमची 95 इयरला पासआउट झाली. हा कार्यक्रम घ्यायचा हे आमच्या गेल्या 2 वर्षापासून डोक्यामध्ये होतं. मग एक वर्षानंतर पासून आम्ही त्याचं आयोजन करायला लागलो आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये या गोष्टीला खूपच वेग आला. या सगळे काम करताना आमचे सगळे सहकारी आम्हाला कोऑपरेट करतच होते. शिक्षकांनी सुद्धा, सेलमोकर सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. शाळेमधून सगळ्यांचे फोन नंबर आम्हाला मिळाले. प्रत्येक शिक्षकांच्या घरी जाऊन आम्ही त्यांना जेव्हा पर्सनली इन्व्हाइट केलं तेव्हा शिक्षक अक्षरशः भारावून गेले होते. म्हणजे त्यांच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते की आम्ही त्यांना टचमध्ये गेलो, त्यांना भेटलो, त्यांना पर्सनली इन्व्हाइट केलं. त्याचाच परिणाम म्हणजे आज ते न चुकता जे म्हणाले होते की आम्ही फक्त अर्धा तास बसू शकतो बरं, ते आज गेले सकाळी 10 पासून 3 वाजेपर्यंत आमच्या सोबत आहेत. अशा प्रकारे आम्ही आमचा कार्यक्रम खूप छान यशस्वी केलाय असं आम्हाला वाटतंय आणि येणाऱ्याही पिढ्यांसाठी हा कार्यक्रम नक्कीच उपयुक्त ठरेल. डॉक्टर, इंजिनियर, प्रत्येक क्षेत्रात यशस्वी मुलांना पाहून त्यांनाही आज खूप आनंद झाला आणि शाळेनेही आम्हाला योग्य तो सत्कार करून मुलांसमोर आम्हाला प्रेझेंट होता आलं. धन्यवाद.